गणपती बाप्पा! नमस्कार, मी एकता, माझ्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज बाबांसोबत इकडे दापोलीला आलेली आहे बाबांची शाळेची ट्रिप घेऊन. तर आम्ही खूप मजा करतोय. आता आम्ही इथे फेरी बोटच्या इथे आलोय. हे समुद्र आहे, म्हणजे खाडी आहे दाभोळची, तर तिथे आलोय. आता आम्ही फेरी बोटमध्ये बसणार आणि मग पुढचा प्रवास करतो. आणि ही आहे बाबांची शाळेची मुलं. हाय. तर आज आम्ही खूप मजा करणार आहोत, तर भेटूया पुढे. आमची गाडी वेळेतच असल्यामुळे आम्हाला जास्त वेळ फेरीबोटसाठी थांबावं लागलं नाही. लगेचच आम्हाला फेरीबोट मिळून गेली. त्यानंतर आम्ही आमची गाडी फेरीबोटमध्ये चढवली आणि सर्व मुलांनी आपल्याला आवडता स्पॉट पाहून तिथे फोटोशूट केलं. त्यानंतर आम्ही धोपावेवरून दाभोळच्या दिशेला निघालो. आम्ही सगळ्यात आधी चंडिका देवीचं दर्शन घ्यायचं ठरवलं होतं आणि मस्तपैकी सगळेजण चंडिका देवीच्या दर्शनाला गेलो. तिथे छान दर्शन घेतलं, आजूबाजूचा परिसर पाहिला आणि मग नंतर आम्ही पुढे पुढच्या प्रवासासाठी निघालो. आताच आम्ही चंडिका देवीचं दर्शन घेऊन इथे पन्हाळे काजीच्या लेणी पाहण्यासाठी आलो आणि खरंच खूप छान लेणी आहेत, छोट्या छोट्या आहेत, एकोणतीस लेणी आहेत असं मी ऐकलंय. तर आम्ही त्याच लेणी पाहण्यासाठी आलोय. मुलं खूप एनर्जेटिक आहेत, खूप एनर्जीने चालतायत, पळतायत, त्यांची एनर्जी संपतच नाहीत. पूर्ण गाडीत बडबड करतायत, इथे बडबड करतायत, खूप सारे प्रश्न विचारतायत, हे काय आहे ते काय आहे. तर खरंच असं खूप छान वाटतंय त्यांच्याबरोबर फिरून. आणि ते जे प्रश्न विचारतात त्यामुळे मला पण थोडंफार असं समजते की हे हे आहे. तर इथे धनावडे गुरुजी आहेत, बाबा आहेत आणि ह्या दोन शिक्षक आहेत, ते सगळी माहिती सांगतायत त्यांना थोडी थोडी काय काय आहे ती.
बघा, पाणी बाहेर जाण्यासाठी हा पिंड आहे का? हा, मग ते पिंडीचं पाणी बाहेर जायला किल्ल्याचे. म्हणजे बाकीची घरं बघितली ना, इथं मंदिर आहे, बरोबर ना? आता आपण एक चपला वगैरे घालून जाऊ नका आतमध्ये, बाहेर या सगळे, बाहेर या सगळे. लक्षात घ्या, इथं मंदिर आहे, त्यामुळे आपण चपला घालूया नको. सगळे बाहेर चला, बाहेर चला सगळे, चला. थोडे फोटो जरा काढायचे, थांबा सगळे जरा, एक फोटो. ओळखा चला, गौतम बुद्धांची मूर्ती दिसते बघा, दिसली का?
हा, त्या काळात बघा कोरीव काम कसं केलेलं आहे, है की नाही? किती वर्षापूर्वीचं आहे हे? किती हजारो वर्षापूर्वी आहे की नाही? मग इकडे इकडे बसा, इथे बसा, बसा इथे सगळे. इथे आहे ना बसायला बघा, दोन्ही बाजूला बसायला आहे. सोफा इकडे बघा, सोफे ठेवलेले आहेत. जुन्या काळात असे सोफे होते, लाकडी सोफे नव्हते. ही जुनी घरच आहेत नाही, बरोबर की नाही? बघा अंगण पण आहे मस्तपैकी. कसं अंगण आहे बघा. आपल्या अंगणाला काय करायला लादी घाला परत, आहे की नाही? पण इथे बघा दगडाचंच अंगण आहे, आहे ना?
पांडव ह्याच्याच आतमध्ये राहायचे.
हा
हे सगळ्या ह्याच्यामध्ये ते राहायचे तशी म्हणजे आता जंगलामधल्या त्या ह्याच्यात पूर्वी माणसं.
थांबा, बसा सगळे.
ही जी लेणी आहे ती एका डोंगरामध्ये कोरलेली आहेत आणि प्रत्येक लेण्यांवरती काही ना काहीतरी कोरीव काम केलं आहे, ते अजूनही ठळकपणे दिसतंय. त्यामुळे हे बघण्यासारखंच आहे तिथे. परत आजूबाजूचा परिसर खूप छान आहे. आंब्याची झाडं आहेत, बाजूला छान नदी वाहतीये. एकूण एक परिसर खूप छान आहे. ही सर्व लेणी पाहून झाल्याच्या नंतर आम्ही खूप दमलो होतो आणि दुपारचं ऊन पण खूप कडक होतं, त्यामुळे वॉटर पार्कला गेलो आणि तिथे मुलांनी खरंच खूप दंगा घातला, खूप मजा केली. आता इकडे सगळ्या मुलांना घेऊन आम्ही मराठा दरबारला आलोय. तर सगळ्यांची आता पूल पार्टी चालू झाली आणि इकडे आतमध्ये गाण्यांचा आवाज पण येतोय, त्यामुळे मला एवढं रेकॉर्डिंग करता येणार नाही, पण मी मुलांची जेवढी काही मजा आहे तेवढी रेकॉर्डिंग करेन. चला तर मग ना आत जाऊया. वॉटर पार्क म्हटलं तर खूप मजा मस्ती असते. त्याचबरोबर हा वॉटर पार्क खूप मोठा होता, दोन भले मोठे पूल होते आणि खूप साऱ्या स्लाईड देखील होत्या, त्यामुळे मुलं बाहेर पडतच नव्हती. आमचा टाईम संपत आलेला, दोन तासासाठी आम्ही त्या वॉटर पार्कमध्ये होतो, पण मुलं काही बाहेर येईच ना, त्यांना भूक पण लागली नव्हती. शेवटी आम्ही त्यांना कसंबसं बाहेर काढलं आणि त्यांना मग जेवायला दिलं, ते जेवले आणि नंतर आम्ही आमच्या पुढच्या प्रवासासाठी निघालो. पण मुलं इतकी दमली होती की ती गाडीतच झोपली. मुलं तर खोड्या करतातच, पण आज शिक्षक देखील खोड्या करण्याच्या मूडमध्ये होते, त्यामुळे सगळी ट्रीप ही खरंच मजेशीर झाली. त्यानंतर आम्ही माता रमाई म्हणजेच आंबेडकरांच्या पत्नी यांच्या स्मारकाला भेट देण्यासाठी वणंद या ठिकाणी गेलो. तिथे छान असे पेंटिंग्स होते जे माता रमाई आणि आंबेडकरांच्या आयुष्याशी रिलेटेड होते. हे कोण आहेत तुम्हाला माहिती आहे? हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. हां, आणि हे त्यांच्या पत्नी, त्यांचं स्मारक आहे हे.
नमस्कार, माझे नाव साची आज आपण माता रमाई यांच्या जन्मगाव वर वर इथे आलो आहोत. त्याच निमित्ताने आमची इथे सहल आली आहे. म्हणून आम्ही माता रमाई यांना आमचा कोटी कोटी प्रणाम.
सर्व ठिकाणं पाहून झाल्याच्या नंतर आम्ही संध्याकाळी सनसेट पाहण्यासाठी मुरुड या ठिकाणी गेलो, पण ढगाळ वातावरण असल्यामुळे आम्हाला सनसेट काही पाहता आला नाही. मग आम्ही तशाच परतीच्या प्रवासासाठी निघालो. याचबरोबर मी हा व्हिडिओ देखील इथेच थांबवते. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.